नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि कांदा उत्पादक बंधूंनो, तुमचं आपला यूट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORTमध्ये मनापूर्वक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कृषी उत्पन्न बाजार समिती आळेफाटा. तर मित्रांनो, आपण पाहूया की आज कांद्याची काय परिस्थिती आहे, कांद्याचे काय भाव निघालेले आहे आणि आवक किती झालेली आहे, भाव काय भेटते. तर मित्रांनो, लवकरच लिलाव सुरू होणार आहे. तर आपण पूर्ण कव्हरेज करणार आहे की काय भाव आहे आणि काय परिस्थिती आहे आळेफाटा मार्केटमध्ये. आणि मित्रांनो, एक विषय असं होतं की काल संध्याकाळी आपले एक सबस्क्रायबर भेटले होते, शेतकरी होते. तर त्यांनी आजींचा एक व्हिडिओ पाहिला होता, जे आजींनी समस्या मांडली होती कांद्याबद्दल. तर त्यांची पण एक समस्या होती युरिया संदर्भात, जे शेतामध्ये युरिया टाकतात ना, त्या संदर्भात काहीतरी प्रॉब्लेम होत आहे, काहीतरी विषय आहे. तर मित्रांनो, आपण गुरुवारी ते सगळे शेतकरी येणार आहे जुन्नर मार्केटला. तर आपण प्रयत्न करू, ते नक्की आले तर आपण नक्की त्यांची बाईट घेऊ आणि नक्की नक्की त्यांची समस्या काय आहे आपण ते नक्की मांडणार आहे. आणि काय विषय आहे युरियाबद्दल, काय भाव भेटत नाही का, काय भाव युरिया संदर्भात ते असे बोलत होते की युरियाचे जे स्टॉक आहे ते लपून ठेवतात आहे आणि नंतर जसे सप्लाय कमी झालं तर युरियाचे भाव वाढणार आणि त्या टायमिंगला थोडं थोडं युरिया बाहेर काढून ते विकतात आहे. तर असे काही शेतकरी आहेत, त्यांची अशी एक प्रॉब्लेम आहे. तर मित्रांनो, आपण जर ते लोक गुरुवारी आले जुन्नर मार्केटला तर आपण नक्की त्यांची बाईट घेणार आहे आणि नक्की त्यांचा विषय आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्की मांडणार आहे. तर मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांना आपला चॅनल संदर्भात माहीत नाही आहे. तर माझी विनंती आहे आणि माझे सर्व शेतकरी मित्रांना आणि कांदा उत्पादक मित्रांना एक विनंती आहे की तुम्ही सगळेजण आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि एक विषय असं पण आहे की मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत नाही, 1 ते 1.5 मिनिटाचं स्टार्टिंगमध्ये व्हिडिओ पाहून स्किप करतात ते. तर मित्रांनो, मध्ये मध्ये भरपूर काही इन्फॉर्मेशन असतात कांदा संदर्भात. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जावा आणि पूर्ण माहिती घ्या कांद्या संदर्भात की किती भाव आहे, काय आहे. आणि आपण व्हिडिओच्या मध्ये पण काही इन्फॉर्मेशन देणार आहे, इम्पॉर्टंट जे नोटिफिकेशन असेल ते पण आपण टाकणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सर्व मित्रांना, शेतकरी मित्रांना, कांदा उत्पादक मित्रांना आपला चॅनल सबस्क्राईब करायला लावा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. तर मित्रांनो, आपण आता आळेफाट्याचा लिलाव सुरू होत आहे, तर आपण व्हिडिओ बघू की परिस्थिती काय आहे. धन्यवाद मित्रांनो.
200 रुपये, 201 रुपये, 5 रुपये, 206 रुपये, 10 रुपये, 211 रुपये, 12 रुपये, 213 रुपये, 14 रुपये, 215 रुपये, 16 रुपये, 220, 22, 25, 30, 40, 41, 245, 50, 51, 52, 55, 60, 61, 62, 265, 265 रुपये, 266 रुपये, 66, 67 रुपये, 68 रुपये, 268, 1 2, 270 रुपये.
शेतकरी कोण आहे?
अशोक मुळे.
नाही. बरं, चालेल चालेल, ते फुलले तर कसं आहे काय?
200 रुपये, 210, 20, 30, 32, 35, 40, 50, 52, 55, 260, 61, 62, 65, 68, 70, 71, 271 रुपये, 72, 73 रुपये, 275, 1 2 बोलायचं 76, 77 रुपये, 78 रुपये, 278 रुपये, 100 रुपये, 200 रुपये, 210 रुपये, 250 रुपये, 52, 55, 60, 65, 70, 275, 80, 280, 90 रुपये, 290, 300 रुपये, डबल एन 50, 100, 150 रुपये, के डबल फुल्ली वर्क 100, 110, 20, 30, 35, 40, 50, 160, 80, 200, 210 रुपये, 215 रुपये, 220 रुपये, 220 रुपये, डबल एन
51, 60, 62, 70, 72, 208, 200, 15, KM fully.
100, 180, 200, 210, 20, 30, 32, 35, 40, 50 रुपये, 260, 61, 65, 265, 265, 68, 70 रुपये, 271 रुपये, 272 रुपये, 275 रुपये, 275 मान केवी.
60,
100 रुपये, 100, 110, 20, 30, 35, 40, 50 रुपये, 150, 200 रुपये, 200 रुपये डबल एम एस 100, 180, 200, 250, 60, 70.
200.
बारदान मारा, बारदान मारा.
280 रुपये, 81 रुपये, 82, 83, 85, 90, 290, 300 रुपये, 305 रुपये मान डबल एन
90, 300. 315चे कांदे 305 मध्ये द्यावं लागले बरं का, बारदान नसल्यामुळं.
100 रुपये, 100, 150, 200, 200 रुपये, 210, 20, 220, 30, 235, 50, 52, 55, 60, 60, 62, 65, 68, 70, 72, 75, 275, 76, 77, 78 रुपये, 280 रुपये.
50, 60, 65, 70, 75 फिरवला 80
अडके भीमक्य
टाकते काय 80? हा
नाही
परत परत आलो ना.
परत आले परत.
200 टू चाल 10.
200 रुपये, 210, 20, 25, 30, 230 मान KMC.
हा Double किती बरोबर. कोणते कांदे ते?
बाळश्रम आढवळे आहेत का?
तुमचे कांदे का? बारदान लावा, कांदे चांगले.
200 रुपये, 250 रुपये, 51, 52 रुपये, 255, 58, 60, 260, 61.
51, 55, 65.
या या शेड्या.
राम.
262, 65, 68, 70, 72,
70, 73,
74, 75, 275, 76, 277, 78 रुपये, 280 रुपये, 280 रुपये मामा रामकृष्ण रे.
75. का?
280 रुपये, 81 रुपये
कोणाचे?
आपले ते 281, 281 रुपये, 1 2
हा 82.
82 रुपये, 282 रुपये मग
मग बोलायचे. अहो चांगले कांदे आहेत. हा
माल लय भारी, माल खरंच भारी, एक नंबर माल आहे.
हा
तुम्ही मागवा, तुम्हाला का हलकी घ्यायची सवय.
282 रुपये, 283 रुपये, 84 रुपये, 285 रुपये, 285 रुपये आणि 286 रुपये,
83, 84, 280. तुम्हाला बोलायचं? कोण बोलायचं?
286 रुपये, 287 रुपये मान के
87.
यश आणि यश जिथे ताब्यात दिले आळे
करा तुम्ही दोघं मोठे व्हा. वाय देऊ तुमच्या घे.
पलीकडून थांबा ना, पलीकडून पलीकडून थांबा ना.
मोठे वा. काय करता?
150 रुपये, अशी थांबा बरं, 160 रुपये, 170 रुपये मानके डबल पल्ले बरोबर.
60,
100 रुपये, 101, 200 रुपये, 200 रुपये, 210, 11 रुपये, 215 रुपये, 220 रुपये, 220 मान डबल MS. 100 रुपये, 100, 200, 250, 60, 70, 80, 280, 90, 300 रुपये, 301 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 311, 12, 13, 315, 315 मान डबल एन वे.
90,
100 रुपये, 100, 150, 60, 70, 80, 90, 200, 210, 11, 15, 20, 220 रुपये मान KMA पडकोण 100 रुपये, 100, 200 रुपये कांदे भारी बारदान भरा, बारदान भरा.
काही नाही गारबार काढावा तरी डोकं सोडून त्याला अजून
बरं 300 तरी पण 300.
300 रुपये बारदान भरा ना. आज काय करता तुम्हाला
त्यांच्या नंतर पट्टी पैसे कमी आपण कापून घेऊ.
ना बारदांचे पैसे कट करून घ्या.
बादांची काय कापून घेऊ आपण. 3
आठवणीने सांगितलं तरी ऐकलं. कापा. 200 रुपये, 200, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 305 रुपये, 10
यांना कापायचं. 11,
11 कर रे.
रुपये, 11 रुपये, 315 रुपये मान डबल एन.
15,
वर सापीवर आणली लवकर म्हणा पानेरवाली.
2 80,
200, 250 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 280, 81 रुपये, 82 रुपये, 285 रुपये,
माऊली नाही
290 रुपये मांड सही. 200 रुपये, 210, 20, 30, 35, 40, 50, 250 रुपये, 51 रुपये फोडाफोड.
सापी उभं राहून लवकर म्हणा पानेरवानी.
स्टार्ट कर.
260, 62, 65, 265, 70, 270, 71, 75 कर, 75.
70, 71, हा
साई मार, मार साई.
कर कर कर.
100 रुपये, 100, 150 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 200 रुपये, 220, 21, 25, 230, 230 मान KMA. 50, 100 रुपये, 100, 110, 20 रुपये, 120 रुपये मान एम खोलले. 100 रुपये, 50 रुपये, 50, 60, 100 रुपये मान ए मार्क. 100 रुपये, 100, 150, 60, 70, 200, 210, 20, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये मान KMV mark.
25, 30,
235, 40, 50, 60, 70, 80.
80. हा
मोड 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 मोड.
करा करा.
वाच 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 वाच.
आता कोण वाच?
वय झालं त्याचं आता मोड येणार.
270 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 280 रुपये, 82 रुपये, 285 रुपये.
85.
कर KMV मार्क.
के एम कर
ते करा का साहेब, करा ना साहेब.
काय कर
रस आहे तो कुठे येतो?
एक मोड आहे म्हणा पण.
100, 150, 60, 70, 80 रुपये. मामा असं नाही हो.
त्याला ना घेतल्या मोडाले, आम्ही काय करणार?
200 रुपये, 200 रुपये, 210 रुपये पण के डबल MS का डबल MS.
10 करा.
200 रुपये, 250 रुपये,
ते मी तात्या केडी धरा.
60,
कॅमेरा कुठे?
केडी जरा.
260, 62, 70, 75, 80,
मा डोकं नाक टाका बघ.
81, 83,
281, 82, 83, 84, 85 रुपये, 285.
सगळ्यात भंगार व्यापारी तो.
सुपर आहे सुपर. 285, 86, 87, 88,
86, 90.
हे रेकॉर्डिंग आलं पाहिजे.
290, 290 मान KO V double V.
हा double V. 255.
पाहिजे 251.
251, 52, 55 रुपये, 60, 62, 65, 68, 70, 270, 71, 72, 275 रुपये, 275 रुपये, एक दोन,
76.
276 रुपये, 276, 77 रुपये.
यो.
बाळू क्यो खाली क्यो. 100 रुपये, 100, 110, 20, 30, 40, 50, 50, 60, 70, 80, 200, 210, 11, 20, 220, 21 पण KM 50, 100, 100, 150 रुपये, 60 रुपये, 170.
200. 70.